आता वळूया राजकीय बातम्यांकडे. बातमी आहे कोल्हापुरातून. कोल्हापुरामध्ये एक फलक रस्त्यावर लागलेला आहे, रस्त्याच्या बाजूला लागलेला आहे आणि या फलकाची जोरदार चर्चा सुरू आहे, कारण या फलकावर एकाच या फलकावरती मविआ आणि महायुती या दोनही नेत्यांचे फोटो आहेत, त्यामुळे या फलकाची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. कोल्हापुरात ही बॅनरबाजी करण्यात आली आहे, त्यामुळे राजकीय चर्चांना सुद्धा उधाण आले. तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी, पाहूयात.
कोल्हापूर जिल्ह्याच्या महाविकास आघाडीचे नेते आणि माजी आमदार काँग्रेसचे आमदार मालोजीराजे छत्रपती यांचा वाढदिवस उद्या आहे आणि उद्या या वाढदिवसानिमित्त कोल्हापूर शहरामध्ये महत्त्वाचा दसरा चौक असणार आहे. या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्याची फलक लावले आहे तो भगव्या बॉर्डरमध्ये आणि ज्या शुभेच्छा देणार आहेत ते माजी स्थायी समिती सभापती सारंग देशमुख यांनी गेल्या आठ दिवसापूर्वीच शिंदे गटात प्रवेश केला. सारंग देशमुख यांनी शिंदे गटात प्रवेश जरी केला असला तरी सारंग देशमुख यांच्याबरोबर ज्या वेळा प्रवेशाला शिंदे गटात गेले होते ते बहुतांशी नगरसेवक हे मालोजीराजांना मानणारे होते. मालोजीराजांचा एक वर्गच होता की तो त्यांना मानणारा सगळा वर्ग हा शिंदे गटात गेला आणि या दसरा चौकात शुभेच्छा दिलेल्या फलकावरून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अशी चर्चा आहे की शिंदे गटाला सगळ्यात जास्त माणसं पुरवणारे हे मालोजीराजे आहेत का? यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा आहे आणि या बोर्डवरून तर जास्तच असं जाणवतं की मालोजीराजांना शुभेच्छा देणारा हा फलक भगव्या ह्याच्यात बॅकग्राऊंडमध्ये असल्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील शिंदे गटाला पाठबळ देण्यासाठी मालोजीराजेच आहेत का? अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.